मला तुझ्यावरती पप्पांनी लक्ष द्यायला पाठवलं ह्या शाळेमध्ये, म्हणून तर टाकलंय, नाही तर मला अंगणवाडीमध्ये टाकलं असतं की दुसरीकडे.
होय, माझ्यावर लक्ष द्यायला आलाय होय तू.
हा.
शाळेत जा, अभ्यास कर आधी.
अगं गप्प बस तू. बरं सांग, ही काय चाललंय तुझं आजकाल ग? फुलं काय तोडती, काय काय करते हा?
अरे मी फुलांचा वास घेते.
जरा शेपरली नाही ना तू?
अगं अर्चे, गुणाची बाये, तुला कसं शिकवू ग?
म्हणायला शिकव.
काय करायचं माहितीये का? असं ऋषभा पुढे जायचं दोन, आता तुला हिथंच लाज वाटायला लागल्या, पुढं कसं व्हायचं?
मग मला लाज वाटते.
दोन पाया बसायचं आणि I love you म्हणायचं, म्हणशील का?
ते दोन पाय कसं बसायचं पडल्यावर मी?
अर्चे तुला कसं सांगाव ग?
मग पडल्यावर लागल्यावर मला
नाही लागत. ऋषभासाठी एवढं करू शकत नाही का? एवढी घट्ट मुट्ट झाली.
हाणू नको लागतंय.
अगं अर्चे, ऋषभाव जर दुसऱ्या पोरीकर गेला ना, मला तर तुझं वाटोळं झालेलं अजिबात नाही बाया कपायचं.
पाणी येतंय.
अरे पण शंतनू, तुला काय करायचं रे पोरी पोरींचं? कशाला पोरी पोरींच्या मध्ये करत असतो रे तसलं? चांगली नाही बरं का ही सवय. मी तुझ्या घरी येऊन तुझ्या आईला सांगेन की पोरींच्या मध्ये मध्ये करतो, सारखं पोरींमध्येच राहतो आणि असं.
नाही नाही नाही, थांब. तू माझ्या घरी येऊन माझ्याबद्दल आईला सांगतील की मी पोलींच्या मध्ये मध्ये बोलतो, तर मग मी तुझ्या घरी आलो आणि तुझं दाण्यात लपलं आईला सांगितलं.
ए, शांत बस.
मग
काय नाही काय करण्याचं बिण्याचं तसलं.
आता थोय म्हणली होती का नाही?
नाही नाही, जाऊ दे. काय करायचं तुला? कशाला आमच्याशी इतकं वाद घालतोय रे?
तू म्हणली होती ना हाय?
अरे हाय, पण तू घरी सांगशील ना म्हणून ती नाही म्हणते.
हा. हा. बल बल, ठीक आहे. मध्ये हाय हाय, ठीक आहे. दावा तुम्ही.
पण तू तिचं जर नाव घरी सांगितलं का नाही, मग मी तुझ्या घरी नाव सांगत असेल.
हा. काय तुझं नाक दत्त येते तर बॉक
ए अरे, काय पण कसा म्हणतोय का तू?
आलं तेलेमध्ये येते ना तू का त्या येते तर बॉक.
अरे होल म्हण र, होल होल.
आला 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 आला. काय दमान आलाय. इंग्लिश मधलं होल कळतंय पण मला तिथलं बॉक कला नाही ह्यांना.
ऋषीला आणि आर्ची प्रपोज करणार आहे?
हो. हो अगं, खरंच मी माझ्या स्वतःच्या कानांनी ऐकले आणि त्यांचा प्लॅन पण झालेला आहे. ती लग्न पण करणार आहेत आणि काय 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 तुला तर आता सांगायची.
ए नाही नाही बाई, असलं काय बोलू नको.
ए नाही नाही, काय नाही नाही, खरंच करणार आहेत. मी नाही खोटं बोलत बाबा अजिबात.
अगं तुला माहित आहे ना मी ऋषीवर प्रेम करते.
अगं मग काय, तू प्रेम करते म्हणून काय झालं? ऋषीवर सगळ्या पोरी टपल्यात, तुला माहितीये का?